ए दादा, दादा, ए दादा,
कोण आले? वा वा वा, या या.
कोणच नाहीये का घरात?
आहे की तुझी वहिनी आहे की.
आहेत का?
हम्म. चला.
वहिनी?
आहे आहे वहिनी आहे. अय पाणी आण ग. बस डब्यात.
कुणाला घेऊन आला काय माहिती, काय मुर्दा एवढ्या पाठीचा कुणाला घेऊन आला? अगं बाई, तुम्ही आहे होय? या.
हो, मी आहे.
आहे का बरं?
आहे.
सारखा साईडला बसू द्या. काय म्हणताय मग?
काय नाही, तुम्ही आहे का बरं?
हो, पोरं चांगले आहेत ना? एकटे झालाय होय तुम्ही?
आहेत की. हो, लगेच जायचं ना म्हणून एकटे आले.
होय का? का हो?
असं का बसलेस?
आता काय करू, बसली ती.
बसू द्या, त्यांना सवय आहे.
मला वाटलं वहिनीनं मारला धरलं काय म्हणून एका कोपऱ्यात असं बसायला.
नाही.
मला काय तेवढंच उद्योग आहेत का तुमच्या भावाला मारायला? एवढं कुचक्यापणानं विचारताय आल्या आल्या.
अहो, पाण्याचा ग्लास घेऊन येते.
प्या पाणी, बसू द्या.
चहा पाण्याचं बघा.
बघा की कुणी अडवलंय बघायला, बसू द्या, वाईट बोलू द्या. ननंद माझी लई दिवसातून आल्या, तुम्हाला काय?
म्हणून तर तिला चहा पाण्याचं बघ.
मग बघा की, मला बोलू द्या की, तुम्ही जावा की, बघा की मी काय अडवलंय? चहा पाणी बघा, थोडा मला पण टाका, आलं पण टाका थोडं, गवती चहा पण टाका. काल आणलाय मी तिथनं चोरून आणलाय.
चुलतीच आहे तू.
चोरटे आहे म्हणतात, यांना माहितच नाही मी चोरटे आहे म्हणून. ते अक्का नाही हो, तिच्या रानात आणलाय.
त्यापेक्षा अद्रकचा चहा बनवा, आलं वगैरे टाकून.
बरं ठीक आहे, जावा बघा.
एक कमी होत त्यात एक वाढले अजून.
आता बहिणीसाठी तरी बनव, कधी नवत आली तर.
मग मी बनवू.
बनव आता, वहिनी काय बनवण्या झाली तू तरी बनव.
वहिनी
काय मग काय खायला प्यायला आणला का नाही भावाला?
आणलं की भावासाठी बिस्किटचा पुडा.
लय दिसतोय हो, लय आणला असणार आहे आज बहिणीनं. आपण आठवडाभर काय आणायची गरज नाही बाजारात ना आता.
हे जर
अगं बाई, काय हे?
एक टाइम चहाभर खायला भावाला.
अहो ते अर्धा टाइम पण पुरायचं नाही त्याच्या पोटाला, माझं झालंय.
बघू तर कसला आहे.
बघू कसलंय, थांबा जरा.
बिस्किट उपास आहे ना तुला?
हो की मग देते की, थांबा की जरा.
आपण तुला उपास आहे की
मग हे होईल की संध्याकाळी खायला.
मी काय करू एकाच?
मग खाऊ की की संध्याकाळी खा की मग.
हे पण घाल की तुझ्याच नरड्यात धर.
अरे वा, किती प्रेम आहे बघितलं का माझ्यावर यांचं.
नाही खा.
उपवास असेल ना तुमचा?
तुझा नाही का?
तुमचा म्हणजे तुमचा नाही का?
नाही, मी नाही धरला.
चांगलंय.
ओ चला मी जाते माहेरी. मग यांनी उपवास नाही धरला, मी धरलाय. मी जाऊन भावाची गाठ घेऊन येते.
मग तिच्या उपासाचा तुझ्या बाहेर जायचा काय संबंध आहे?
त्याचा असा संबंध आहे, यांनी उपवास नाही धरला तरी पण त्या इथपर्यंत आल्या तोंड घेऊन.
हा हा मग
मी उपवास
मला ना भूक लागली.
तू जाते का उपास धरला?
धरून मला जाऊ दे ना तिकडं. पोळ्याचं जेवण केलं असेल आईने.
मशानभूमीत जाऊन पड की मग.
चला मग तुम्ही पडा, उठा तुम्ही पण चला माझ्या बरोबर.
तू पड की, उलट की तिकडे.
अरे तुम्ही दोघं
चल इकडे.
तिकडे जाऊ, तिकडे जोडी,
भांडताय का?
बिस्किट दे इकडं.
तिकडे जाऊ, तिकडे जोडी. चला
बिस्किट दे आणि मग जा कुठं जायचंय.
धरा की मग,
एक खातूच.
राहू द्या,
अगं दे नाही ते बघ.
धरा, राहू द्या.
अहो चहा बनवा, चहा बरं तरी खावा दादा.
जा तेवढं काम कर चहाचं तरी.
वहिनीनं दिला पाहिजे मला, कमीच त्यांना द्यायचा.
इकडं उलट असते जा.
मी इथं बसते निवांत, बसा दोघं चहा बनवून. ओ तुम्ही नाही, मी बसायचंय.
अगं बसू दे की.
हो हे घ्या घ्या.
एकतर बहीण किती दिवसात ना आली तुझ्याकडं.
खातोच.
रुसले वाटतं, लगेच रुसत्यात. तुमची खानदानच असे रुसकी फुसकी पुचकी नाचकी.
वहिनी म्हणलं भेटली.
ठेवते इथं लपून चटईच्या माग, हात लावायचा नाही. ज्या हाला हात लावल त्याचा देवा हात जडू दे.
तुझं जडू दे की, लाव हात तूच.
माझ्या बिस्किटाला हात लावले की हात जडणारच.
त्या आईला कुठून आणले काय माहित.
तुम्हीच आणल्या, यांनीच आणली का नाही मला?
मी आणले म्हणून काय पाहिजे.
यांनीच आणली का नाही मला?
अगं चहा पाण्याचं बघा.
तुम्ही घरात गेल
अहो मी किती दिवसात नाही आली, काहीतरी चहा पाणी तरी विचारा. नुसतं पाणीच दिलंय मला गावाच्यानं.
मग दिलाय की पाणी, चहा पाणी यात.
नशीबचे
अहो मी सकाळी निघाली, एक तर मला चहा तरी द्या.
ओ जाऊ की बनवा चहा, उठा की.
जेवण झालं
नशीबचे पाणी तरी भेटले तुझं.
दादा पाणी भरलंय ते. ते ठेवा आणि चहा बनवून आणा. उठा
मी ठेवू का? जा तू.
जावा, उठा जावा की उठा.
जा चहा बनव उठ.
उठतच नाही, इथंच बसते आता. लय कंटाळा आलाय बघा, लय वैताग दिलाय माणसाने.
जाय चहा बनव, तुला गिफ्ट आणले देतो मी. जा उठ.
आणि मला नाही बहिणीला गिफ्ट.
नाही नाही.
तुला पण आणलंय. जा चहा बनव, तुला मी काय देतो बघ.
काय आणले बघू?
उठ
दाखवू ना भैया.
दरे, जा चहा बनव. उठ.
अयो नथ आणल्या मला.
अयो सोन्याचे या
सोन्याची नाही मी आणली, सोन्याकडे कशाला जाऊ?
अयो खरंच की आणल्या, बघू नथ.
खोटी आणली मोत्यांची बघून.
ओ चांगलं दिसते का?
हा चांगली दिसते, राहू दे.
बरं दिसते ना ताई, कशी दिसते अहो माझ्या नवऱ्याचं किती प्रेम आहे
हा
आणि
जा आता
माझ्या.
माझ
चहा बनव.
अहो चहा बनवा, अहो चहा बनवा.
मांडीव वच्चीन
ओ जाओ नथ आणली की नाही?
ते काढ
नाही नवीन नथ आहे, नवीन नथ घालून चहा नाही बनवत, सगळ्यांना दाखवत असत. मी जाते नथ दाखवायला, मी जाते नथ दाखवायला.
का नथ वाटते काय?
बाई नदीचा नखरा आता गावभर करणार आहे वाटतं.
आणतो आता मी.
आणि माझ्यासाठी काहीच नाही वे, बायकोसाठी नथबीत आणली, या बहिणीसाठी काहीच नाही वे.
तुला पण आणलंय, थांब घेऊन येतो.
ओ कुठं गेले कुठं गेले कडमाडलं
चहा बनवाय गेले त्या.
आले सगळ्यांना दाखवून.
काय म्हणले?
त्या आका मला म्हणत होते अंका गवती चहा कोणी तर चोरून नेलं. सांगितलंच नाही मी.
तुम्हीच आणले का काही चोरून?
मी आणले पण मी नाही सांगितलं.
असं का चोऱ्या बिऱ्या करत जाऊ नका.
राहू दे, काय करते अशी झिंजाला धरून खाली वाकवीन तिला.
अगो बाई, माझे केस नको नाही तर माझे
दाखवते हो मी अक्का तुम्हाला तिला कशाला म्हणजे करते.
नाहीतरी चोरटीचे तिकडलं घर एकदा सोडायला लागलं हिच्यामुळं, आता इथलं पण घर सोडायला लागलं.
काय हो चहा बनवताय ना?
ठेवलाय की
या पटकन या घेऊन.
आता पोराला तुडवला.
काय म्हणताय मग, काय चाललंय तुमचं?
काय नाही तर वारवायला जायचंय ना.
आलं बघा थोबाड वाचल थोबाड घेऊन.
अगं पण जरा दम आहे का नाही?
आओ हो की मारू नका हो.
होय की. अहो वहिनी, इथं वारवायला नाही का जात?
जाते की जायचं की चहा पिऊया आणि जाऊ वारवायला.
हिथंच नाही नाही पुचकी हिलाच.
असं का बोलतोय रे दादा वहिनीला?
दूध आण आणि पाच.
सारखं असं बोलताय मला काय सुद्धा बोलत.
माझं रक्त पिली, आता इथं दूध पाजा.
किती खराब झाली आम्ही, किती खराब झाली, हात बघा माझे.
किती वाळली वहिनी बघ ना जरा.
काय बांगड्या घेतल्या काय?
होय,
तीनशे रुपयाच आहे बघा. यांच्या खिशातलं चोरलेले पैसे त्याच्या घेतल्यात त्या.
चोरी बिरी करते का काय?
अरे ती चोरटीच आहे.
आओ माझा नवरा आहे, काय झालं चोरलं म्हणून.
बापरे, आता आले दोन दिवस मी पण माझं पण काय काय
दररोज चारशे पाचशे जातात.
ह्या पण भरल्या बघा काल, ह्या
चोरी करायला.
सगळं नीट ठेव लपून,
पण भरल्या काल नागपंचमीला.
लपूनच ठेवते.
नागपंचमीला चोर चोरल्या नाही आणल्या.
होय,
सगळं नीट ठेवून
काय म्हणताय?
मला पण शिकवा की जरा चोरी करायला काहीतरी.
अहो हा मोबाईल पण मी चोरूनच आणलाय, यांना गिफ्ट केलाय बर्थडेला.
अयो, फुटका मोबाईल आणलं काय?
नाही चांगलं अहो.
काय गेलं या कॅमेरा सुधरू का?
अहो कशाला तीच फुटकाय, त्याला मोबाईल कशाला चांगला पाहिजे.
द्या आमचं राहू द्या.
काय हो, माझ्या भावाला असं का बोलता? माझा भाऊ किती गरीब आहे, हा गुणाचा आहे. तुम्ही काय आत्ता तर आलाय.
अवघड आहे बाबा.
चहा जाईल उतू गॅस पुसायला लावीन परत.
अयो, एवढं वाईट दिवस आणलं बाई माझ्या भावावर.
चहा आणणार आहे का नाही काय माहिती. आज मुर्दा गेला आतमध्ये वाटतं, तिकडच खपला.
तुझ्या आईला बोलव की चहा प्यायला.
उठू का होईत ना मी?
बस तिथंच.
मग पटकन घेऊन यायचं कळतंय का नाही चहा?
एवढा वेळ लागतो का रे दादा चहा व्हायला?
हा बाकी आता कोण नव्हतं, तूच आली.
अरे मी किती उन्हातून आली आहे, लवकर.
काय पण म्हणा, नथ लई भारी घेतली काय हो?
हम्म, मोत्यांची ती पण सोन्याची आणली का नकली आणली ती पण चेक करा, नाही तर चोरून बिरून आणली असली तर.
नाही हो, त्याला नाही चोर आहे. चोर म्हणलं तर चोरत नाही, मी एकटी चोरते.
आता बाई चुकून शिकला बिकला असला तर.
नाही अहो शिकतच नाही, शिक म्हणलं तरी शिकत नाही.
मला पण शिकवा जरा चोरी कशी करायची वगैरे.
शिकवते शिकवते. ओ आणा की चहा पटकन.
दादा, अरे ये ना चहा घेऊन.
तिच्याच आईने नथ दिली ती द्यायला, मी कशाला घेऊन देऊ?
का
अयो, तुमच्या मम्मी सोडून तुम्हाला दिली या.
एवढं मी तुला घेतलं.
आता नसती सोडत.
येता येता तिची आई दिसली, दिली ना दिली, मग माघारी दिली तिला. आणि तिच्या तरी आईने कुठं तरी आणली असेल कुणा कोणतरी चोरून.
चहा होईल ना झाला आता.
द्या की जावा की बघा, मी काय इथं बसून करू, मला पण आणा झाला असेल तर.
त्यांचं खानदानच चोरट आहे, तिच्या आईने पण आणली असेल.
अरे दादा, चहा झाला का? का नुसतं बडबडच करत बसणार आहे?
तर चहावर फार उलटी झाली, ती चहा चहा करायला लागली.
काहीच नाही आणलं वाटतं, नुसती थोबाड वाशी थोबाड घेऊन आले. ती पण असलीच आहे वाटतं ह्याच्या वाणी. जाऊ दे. ओ आणा पटकन, चहा झाला असेल तर. नथ तेवढी बाई चांगली दिली मम्मीने.
आणतो तुझ्या नांद्यात होत, थांब उकाळाय.
नथ तेवढी चांगली घेतल्या मम्मीने. पटकन आणा चहा.
धर बस.
येणार आहे का नाही चहा?
हा पे, जीव चाललाय तुझा, पे.
यो नुसतं बायकोसाठी चांगलंय, पैशासाठी तर काय पडतंय.
का चहा बनवलाय मुर्द्याने ह्याच्या वाणीच गोराच्या बनवलाय माझ्यासारखा पण.
नाही तुझ्या बापाने काय इथं म्हशी बांधले तोय?
आणि रात्री दूध आणलेलं कोणी पिलं अर्धा लिटर?
हा किती की उठून रात्रीचं नागिन नाही वय खुसफुस करणारी.
दुधाची पण चोरी बिरी करतात काय आता घरी?
आली बाई तू पण वाटतं याच्या जोडीला.
काय काय चोरी काय काय चोऱ्या करते काय माहिती, प्यायच्या कधी तू.
मग मी निघाले ते तर मागं बसून तर माझी बॅग उघडून बघितली ना तू?
नाही नाही बघितलं.
मी बघत होते, खरं खरं सांगा.
एवढी पण नाही का माझी बायको चोरटी, राहू दे, बघितलं असं.
ते एवढी पण काय आता गवती चहा.
जाऊ द्या, धरा बॅग, जावा तुम्ही,
काय वेळ लागले या.
जावा तुम्ही. काय तुमची बॅग मी बघ.
अय अय राहू दे की, तुला काय करायचं
नको, जाऊ द्या, गप बसा, जावा तुम्ही.
त्या आईला हिच्या कशाला तू नको, राहू दे तिला.
ओ तुम्ही चला घरात, तुम्ही चला घरात, काम आहे माझं, चला घरात, काम आहे माझं.
अगं
ती पेला घ्या मग, चला ते घ्या, ते उचला की, चला घरात,
कशाला तुला काय करू नको, उचला नका. अगं तिला थांब, तिला कशाला पाठवती?
चला घरात, चला चला घरात.